नमस्कार, आज आपण Guidewire PolicyCenterबद्दल जाणून घेणार आहोत. विमा जगतासाठी हे खूप महत्त्वाचं सॉफ्टवेअर आहे. तर PolicyCenter नक्की आहे तरी काय आणि ते कोणती समस्या सोडवतं, चला बघूया. सोप्या भाषेत ही एक वेब आधारित सिस्टम आहे, जी विमा कंपन्यांना पॉलिसी सांभाळायला मदत करते. आता यात दोन महत्त्वाचे शब्द आहेत, अंडररायटिंग आणि पॉलिसी ॲडमिनिस्ट्रेशन. यांचा नेमका अर्थ काय होतो? अंडररायटिंग म्हणजे धोक्याचं मूल्यांकन करणं, म्हणजेच विमा द्यायचा की नाही आणि किती किमतीत हे ठरवणं. समजा कुणाला गाडीचा विमा हवाय, तर अंडररायटिंग विचारतं धोका किती आहे आणि प्रीमियम किती असावा. PolicyCenter खास करून पी अँड सी म्हणजेच प्रॉपर्टी आणि कॅज्युअलिटी विम्यासाठी डिझाईन केलेलं आहे. ठीक आहे, मग विमा कंपनीमध्ये हे सॉफ्टवेअर रोज कोण वापरतं? यात दोन मुख्य वापरकर्ते आहेत, अंडररायटर्स, जे धोका तपासतात, आणि प्रोड्युसर्स, जे ग्राहकांसोबत काम करतात. क्लेम्स आणि अकाउंटिंग टीमसारख्या इतर विभागांनाही मर्यादित ॲक्सेस असतो, म्हणजे ते फक्त माहिती पाहू शकतात.
आता सिस्टमच्या मूळ कामाकडे वळूया. इथल्या प्रत्येक कामाला पॉलिसी ट्रान्झॅक्शन म्हणतात.
प्रत्येक काम, मग ते पॉलिसी बनवणं असो किंवा रद्द करणं, हे एका विशिष्ट जॉबद्वारे केलं जातं. ही काही सामान्य ट्रान्झॅक्शन्स आहेत, जसं की सबमिशन, पॉलिसी बदल किंवा रिन्युअल. आणि हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की कोणतीही नवीन पॉलिसी फक्त सबमिशनमधूनच तयार होते. थोडक्यात सांगायचं तर ही प्रक्रिया एका सामान्य अर्जाला कायदेशीर पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये बदलते. पण प्रश्न हा आहे की अशा सिस्टीमची गरजच काय आहे? ह्याचा काय फायदा होतो? यामुळे कामात वेग येतो, चुका कमी होतात आणि कंपनीला धोका व्यवस्थापनात मोठी मदत मिळते. एकाच सॉफ्टवेअरमध्ये विम्याचे जटिल नियम आणल्याने हा उद्योग भविष्यात कसा बदलू शकतो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.